प्रेस मीडिया बी खूप दिवसापासून वाट पाहत होते, परंतु अनिल भाऊच्या प्रचाराच्या माध्यमानं रावेर विधानसभा मतदारसंघात असल्यामुळे थोडं इकडे यायला उशीर झाला, परंतु अजून काही एवढा उशीर झालेला नाही आहे. 2 दिवसात सुद्धा आपल्याला पत्ता पलटवता येतो. अजून तर बरे 6 दिवस बाकी आहे. आज विधानसभा मतदारसंघ भुसावळ, या भुसावळ विधानसभा मतदारसंघातून आपण सर्व कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली आणि सर्व कार्यकर्त्यांची, मुख्य जे कार्यकर्ते आहेत त्यांची मतं जाणून घेतल्यानंतर डॉक्टर मानवतकर यांना आमचा सर्वांचा पाठिंबा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर मानवतकर हा भाजपच्या विरुद्ध उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, म्हणून आम्ही डॉक्टर मानवतकरला पाठिंबा दिलेला आहे आणि नेहमी आम्ही भाजपच्या विरुद्धच राहू एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो. भुसावळ तालुक्यातील जनतेला माझी नम्र विनंती आहे की भुसावळ तालुक्याच्यासाठी 2 सभा अजून आम्ही घेणार आहोत, एक नेहरू मैदान आणि एक रजा चौकमध्ये. या दोघं सभा होतील. त्या दोघं सभांमध्ये मी जे काही किडेमकोडे गावातले माझ्या विरुद्ध बोलले आहेत त्यांना उत्तर त्या संदर्भात देईल. परंतु माझी जनतेला विनंती आहे की काही लोक मतं खाण्यासाठी सुद्धा उभं केले गेलेले आहेत, तर त्याला बळी न पडता डॉक्टर मानवतकरला आपण प्रचंड मतांनी विजय करावा अशी विनंती या भुसावळ तालुक्यातील जनतेला मी करतो. तसं नेहमी नेहमी आपण वीटपेक्षा दगडापेक्षा वीट मऊ बाकीच्या भानगडी निर्माण करतील हे लोक. जात पात धर्म न बघता आपल्या तालुक्याचा विकास, आपल्या तालुक्याचं काम, आपल्या भागातला विकास हा महत्त्वाचा आहे. हे जे माती भडकवणारे लोक आहेत हे अशा पद्धतीच्या वल्गना करतील, परंतु असं कोणीही नाही. आपला जो भुसावळ तालुका आहे हा सर्व जाती धर्माचा तालुका आहे, यामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात. म्हणून आपण भाजपच्या नांदी न लागता या भाजपच्या लोकांनी आपल्याला सांगतो, जसा महाराष्ट्र नासवण्याचा प्रयत्न केलेला आहे गुजरातचे लोक आणून, मी सांगतो आपल्याला की यांनी पुऱ्या महाराष्ट्रात गुजरातचे लोक सोडलेले आहेत, गुजरातचे लोक आलेले आहेत, भुसावळ तालुक्यात सुद्धा गुजरातचे लोक आलेले आहेत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की हे निवडणुका जिंकण्यासाठी दंगे भडकवण्याचा सुद्धा प्रयत्न करतील, कोणीही त्याला बळी पडू नये. आपलं मतदान महत्त्वाचं आहे. मतदान आपण पाहिलं की ठेकेदारांच्या माध्यमातून या भुसावळ तालुक्याचा जो बट्ट्याबोळ झालेला आहे तो बट्ट्याबोळ या ठिकाणी आपल्याला मिटवायचा आहे आणि डॉक्टर मानवतकर यांना निवडून आणायचं आहे. एवढीच विनंती भुसावळ तालुक्यातील जनतेला करतो. पुढच्या दोघं सभेमध्ये बाकीचे उत्तर देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जंगलेंना का पाठिंबा नाही?
संजय भाऊ आगे बढ़ो,
संजय भाऊ आगे बढ़ो.
भाऊ, जंगलेंना का पाठिंबा नाही?
भाऊ, नेमका आपण कोणत्या पक्षातर्फे पाठिंबा देत आहे?
बघा, रुको रुको
मी अजून राष्ट्रवादीत आहे, आलं लक्षात? तर मी त्या हिशोबाने महाविकास आघाडीला त्या संदर्भात यांना मानवतकरला पाठिंबा देतोय.
भाऊ, जंगलेला का नाही?
जंगलेला का नाही म्हणजे कार्यकर्त्यांच्या जो आग्रह आहे, जे कार्यकर्त्यांचा मला दिसत आहे आणि कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतल्यानंतर जास्त जिकडे लोकांची इच्छा असेल. आता माझ्या कार्यकर्त्यांना कसं आहे की मतदानाचा अधिकार सर्वांना हाऊसमध्ये मिळत नाही, सर्वांना नगरपालिकेच्या सभागृहात जाता येत नाही, म्हणून आज इथे त्यांच्या माध्यमातून त्यांचे मतं जाणून घेतले आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचं मतदान सुद्धा करून घेतलं. आणि ज्याच्याकडे ज्या विषयाकडे जास्त मतदान होतं तर ते डॉक्टर मानवतकरच्या नावाने जास्त मतदान पडल्यामुळे डॉक्टर मानवतकर.
भाऊ, संजय सावकारांचे कार्यकर्ते म्हणतात 70-75च्या लीडनं संजय सावकारे येतील महाराष्ट्रामध्ये.
70-75 त्याला ना तुला 70-75 पडतील का ते बघ पहिले.